शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. राज्याच्या हवामानात पुन्हा एकदा मोठे बदल पाहायला मिळत आहेत. एकीकडे कोल्हापुरातून दिलासादायक बातमी येत आहे, तर दुसरीकडे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाच्या पुनरागमनाचे संकेत आहेत. आज 22 ऑगस्ट सायंकाळचे 6:30 वाजले आहेत. चला पाहूया आज रात्री आणि उद्या राज्याच्या कोणत्या भागात काय घडणार आहे याचा सविस्तर आणि अचूक अंदाज. सर्वात आधी एक महत्त्वाची अपडेट कोल्हापूरमधून. पंचगंगा नदीवरील राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी आता हळूहळू कमी होत आहे. आज सायंकाळी 6 वाजता ही पातळी 42 फूट 4 इंच इतकी नोंदवली गेली. ही पातळी इशारा पातळीच्या वर असली तरी धोका पातळीच्या खाली आली आहे, ही एक दिलासादायक बाब आहे. आता पाहूया गेल्या 24 तासांतील पावसाची स्थिती. काल सकाळपासून आज सकाळपर्यंत राज्याच्या एकूण पावसाचा जोर काहीसा ओसरल्याचं चित्र आहे. नाशिकच्या घाटात मध्यम ते जोरदार पाऊस झाला. कोकण तसेच पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर हलक्या ते मध्यम सरींची हजेरी लागली. विदर्भातही हलका पाऊस झाला आणि जळगाव परिसरातही मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. मात्र मराठवाडा आणि राज्याच्या पर्जन्य छायेचा प्रदेशात पावसाने बऱ्यापैकी ओढ दिली आहे. हे हवामानातील बदल का होत आहेत हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा सध्या उत्तरेकडे सरकला आहे. त्यामुळे सध्या मध्य प्रदेश आणि उत्तर भारतात पावसाचा जोर वाढला आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून आपल्या राज्यातील पावसाच्या स्वरूपात आणि वितरणात बदल झाला आहे. सध्या राज्यात भंडारा, गोंदियाच्या उत्तरेकडील भागांमध्ये तसेच घाटमाथ्यावर आणि कोकणात पावसाचे ढग सक्रिय आहेत. आज रात्रीचा अंदाज. आज रात्री पावसाचा मुख्य जोर पूर्व विदर्भात राहील. भंडारा, गोंदिया आणि नागपूरच्या काही भागांमध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. यासोबतच कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्यावर अधूनमधून मध्यम ते जोरदार सरींची शक्यता कायम राहील. नाशिक, पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या पश्चिम पट्ट्यात पावसाची हजेरी लागेल. राज्याच्या इतर भागांमध्ये मात्र मोठ्या पावसाचा अंदाज नाही. उद्याचा सविस्तर अंदाज म्हणजेच 23 ऑगस्ट. उद्या म्हणजेच 23 ऑगस्ट रोजी कोकण आणि घाटमाथ्यावर, विशेषतः नाशिक, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या घाट परिसरात मध्यम ते जोरदार सरींचा जोर कायम राहील. मात्र उद्या एक महत्त्वाचा बदल म्हणजे विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. धुळे, नंदुरबार, जळगावपासून ते बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि नांदेड, हिंगोलीपर्यंतच्या पट्ट्यात स्थानिक पातळीवर मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार सरी कोसळू शकतात. पण एक गोष्ट लक्षात घ्यावी की हा पाऊस सार्वत्रिक नसेल, तर तुरळक ठिकाणी आणि थोड्या वेळासाठीच राहील. राज्याचा पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणजेच नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पूर्वेकडील भाग तसेच सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, जालना, बीड आणि छत्रपती संभाजीनगर या भागांमध्ये मोठ्या पावसाची शक्यता नाही. एखाद्या ठिकाणी हलक्या सरींची शक्यता असली तरी ती खूप कमी आहे.
हवामान विभागाने दिलेल्या अधिकृत माहितीनुसार उद्यासाठी गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुढील अंदाज म्हणजेच 24 ऑगस्ट. 24 ऑगस्ट रोजी पावसाचा जोर आणि व्याप्ती वाढणाऱ्याचे संकेत आहेत. हवामान विभागाने रायगड आणि रत्नागिरीसाठी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर धुळे, जळगावपासून संपूर्ण विदर्भ, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट राहील. एकंदरीत राज्यात पावसाचे पुनरागमन होत असले तरी ते विखुरलेल्या स्वरूपात असेल. आम्ही तुमच्यापर्यंत प्रत्येक अपडेट पोहोचवत राहू आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवरती मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.